कुरुंदवाड पालिकेला गेल्या वर्षभरापासून कायमस्वरूपी मुख्याधिकारी नसल्यामुळे शहराच्या विकास कामांना खीळ बसली आहे. त्यामुळे शहराच्या विकासाच्या दृष्टीनं तातडीनं अनुभवी आणि पात्र मुख्याधिकारी नेमण्याची मागणी शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. या मागणीचा सकारात्मक विचार करून तातडीनं कार्यवाही करू असं आश्वासन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलंय. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख उगळे म्हणाले की शहराच्या स्वच्छतेचा ठेका देण्यात आलेला नाही. विविध विकास कामं प्रलंबित आहेत. काही झालेल्या चुकीच्या कामांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी मुख्याधिकारी नसल्यानं निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत. त्यामुळे पालिकेला कायमस्वरूपी मुख्याधिकाऱ्याची नितांत गरज असल्याचं सांगितलं. निवेदनात पुढे म्हणाले की कुरुंदवाड ही एक ऐतिहासिक आणि प्रतिष्ठित पालिका असून पालिकेचं वार्षिक बजेट मोठं आहे, ज्यामुळे शहराचा विकास आणि नागरिकांना आवश्यक सुविधा पुरवण्यासाठी सक्षम प्रशासनाची आवश्यकता आहे. मात्र सध्या प्रभारी अधिकाऱ्यांच्या नियुक्तीमुळे प्रशासकीय कामकाजात मोठा अडथळा येतोय. प्रभारी मुख्याधिकारी मोजक्याच दिवशी हजर राहत असल्यानं अनेक महत्त्वाचे प्रशासकीय निर्णय प्रलंबित आहेत. यामुळे विकास कामांची गती मंदावली आहे. तसेच नागरिकांना त्यांच्या समस्या मांडण्यासाठी मुख्याधिकाऱ्यांची भेट घेणं शक्य होत नाही. त्यामुळे नागरी समस्यांचं निराकरण वेळेवर होत नाही. या गंभीर परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी शिवसेनेने जिल्हाधिकारी यांच्याकडे तात्काळ हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. शहराचा सर्वांगीण विकास आणि नागरिकांच्या समस्यांचं त्वरित निवारण करण्यासाठी पालिकेला कायमस्वरूपी मुख्याधिकारी नेमणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यावेळी दयानंद मालवेकर, भरत घोरपडे, प्रतीक धनवडे, बाळसिंग राजपूत, गणेश चव्हाण, ओंकार बाबर, स्वप्नील चव्हाण, मंगल चव्हाण, वैशाली जुगळे, राजश्री मालवेकर, शशिकला वाडीकर, हसीना जमादार आदी उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.